हॅलो.
हॅलो.
हां, बोल.
सुनीता. हां, सुनीता ताई का तुम्ही?
हो ताई बोला.
हां, काय नाही, अनुभवच मला शेअर करायचा होता. मी काल रात्री मला वाटते फोन केलेला, पण दोन वेळा फोन केला, पण काय म्हणजे हे तुम्ही उचलला नाही.
ते पाऊस किती हो ताई रात्री.
होय का?
हां, तुमच्याकडे नाहीये?
नाही, म्हणजे होता पाऊस पण परत बंद झालेला.
हां, ते ढगांचा गडगडाट वगैरे खूपच होता ना?
हां हां, नाही लागलेला, पण मी पण म्हटलं कसं आता म्हटलं दीपावलीच्या ह्याच्या ह्यानं म्हटलं सगळी गडबडीत असतेली.
हो, हो. पाहुणे हे ते विचारू नका.
हां तेच, हां तेच ना, त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता त्या करतील, नाही तर म्हटलं परत म्हटलं करेन.
हं. हां, हां. करतेच मी. जेव्हा वेळ मिळाला तेव्हा करायचा प्रयत्न करते.
हां हां
<chuckles> हां, नाव सांगायचंय ताई?
हां हां हां, नाव नाही सांगायचं, पण सातारमधून, म्हणजे तालुका आणि जिल्हा साताराच आहे.
बरं, बरं. बरं, बरं. काय अनुभवला ताई?
मला अनुभव म्हणजे कसं, मिस्टरांना म्हणजे बरं नव्हतं.
हां, हां.
हां, त्यांच्या पोटात वगैरे दुखायचं, पोट वगैरे साफ होत नव्हतं अजिबात.
बरं.
हां, आणि खूप त्रास व्हायचा.
बरं. हां.
परत रिपोर्ट वगैरे म्हणजे रक्ताचे वगैरे ब्लड ही म्हणजे टेस्ट वगैरे केलेल्या, त्या पण नॉर्मलच आलेल्या होत्या.
बरं, बरं.
हां
हां.
हां, मग मला पण असं म्हणजे आणि त्यांना म्हणजे ते एवढे डिप्रेशनमध्ये गेलेले की त्यांना असं म्हणजे वाटायचं की मला असं काय होतंय काय नाही असं.
अरे! हां, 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 हां.
हां हां, आणि मग परत मला पण काय सुचेना आणि मी हे अनुभव म्हणजे सारखं ऐकते ना मी.
बरोबर, बरोबर.
हां, मग ते अनुभव ऐकल्यामुळं मग ते केंद्रे दादांचा नंबर म्हणजे असाच मी म्हटलं आता करावा, शक्यतो लागत नाही किंवा म्हणजे प्रारब्धात असल्याशिवाय पण फोन लागत नाही, हे सारखं मी
हं. हां. नाही, खरं आहे. अगदी बरोबर बोललात.
हां, हे ऐकून आहे. तरी पण मी असंच अचानक एक दिवशी म्हणजे केला असं म्हणजे करायचा म्हणून, म्हणजे असं अपेक्षा नव्हती मला की त्यांचा फोन लागेल.
हां. हं. <laughs> लागेल. <chuckles> हं, हां.
हां हां, तर त्यांचा फोन लागला. आता लागल्यानंतर मला पण काय सुचना झालंय की आपण नक्की काय बोलावं, कारण पहिल्यांदाच म्हणजे फोन केला ना त्यांना मी.
हं. <chuckles>
आणि असंच म्हणजे अनुभव वगैरे असं म्हणजे तुमचं सारखं म्हणजे ते चालूच आहे. मी पण सारखं आपलं वाचत असते, म्हणजे मी जास्त करून Swami Om चॅनलचंच म्हणजे अनुभव ऐकत असते सारखे.
हं. अच्छा. हां, हां, हां.
हां, आणि मग परत त्यांना फोन लागला. आता मला तर काय सुचेना, तरी पण ते बोलले बोला ना ताई.
<chuckles> हं.
तर मग मला म्हणजे एवढं सांगता पण नाही आलं.
हां, हां.
<laughs> तरी पण मी एवढंच बोलले की अहो मिस्टरांची तब्येत बरी नाही आहे, त्यांचं पोट वगैरे साफ होत नाही, पोटात दुखतं आणि मला सेवा हवी. जाऊ दे आता कसं मी माझ्या एवढं डोक्यात की शेवटी त्यांना म्हणजे स्वामींचं हे झालंय ना, तर हां मग म्हटलं जाऊ दे, त्यांना म्हणजे स्वामींना कळतंयच ना की बाबा ह्यांना काय बोलायचंय.
बरोबर, अगदी. बरोबर, काय होतंय? हां.
हां, आणि ह्यांना काय बोलायचंय. मग त्यांनी आपली मला सेवा दिलेली.
ओह! लगेच बघा.
हां, लगेचच मला म्हणजे सेवा दिली त्यांनी. मग मी ते दिवस केलं, पण म्हणजे खूप फरक पडला, म्हणजे म्हणजे गोळ्या वगैरे आहेत चालू त्यांना.
हां. अच्छा, हां. नाही, गोळ्या चालूच ठेवायच्या.
हां हां.
पण हे सेवा पण चालू ठेवायची.
हां, नाही नाही, मी केली. मला 21 दिवसाची त्यांनी सेवा दिलेली होती.
हां, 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 हां.
ती 11 वेळा तारक मंत्र म्हटले म्हणायचं आणि त्याचं पाणी त्यांना तीर्थ ते प्यायला द्यायचं, त्या 3 अगरबत्त्या लावून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि 11 वेळा हे जप करायचं, म्हणजे म्हणजे 11 माळी जप करायचा. आणि हा, आणि धुमावती स्तोत्र 11 वेळा बोलायचा.
हां, मग. बरं. हां, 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 हां.
मग मी आपले ते करत होते, पण त्यांना म्हणजे कसं 1-2 दिवसातच असं म्हणजे ते तीर्थ दिलं ना ताई, तर ते लगेच म्हटले की मला त्या तीर्थानं तुझ्या खूप बरं वाटायला लागलं.
हां. हां. अरे वाह! बघा किती छान. वय किती आहे ताई त्यांचं?
वय आत्ता 50च्या आसपास आहे म्हणजे.
म्हणजे कामाला वगैरे जातात?
हो हो, आमची म्हणजे कंपनी आहे छोटीशी शॉप.
कसलं ताई?
हे ट्रॅक्टरचे पार्ट तयार होतात.
अरे वाह!
हां हां, आहे हां.
किती छान.
आणि मग ते काही नाही, मग ते सगळं व्यवस्थित आपलं केल्यानंतर त्यांना खूप बरं वाटतंय आता. आणि मेन म्हणजे कसं डॉक्टरांनी सांगितलेलं की म्हणजे दुसऱ्या तुम्ही डॉक्टरांच्याकडे जा, पण एक माणसाचा म्हणजे त्यांना सातारमध्येच भेटला आणि तो तो म्हणजे आमच्या गावातलाच होता ओळखीचा.
अरे वाह! हां, हां. हां, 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 हां.
आणि ते बोलले की चल माझ्याबरोबर, मी तुला हां आयुर्वेदिक डॉक्टरांच्याकडे नेतो.
आ.
तर मग मिस्टर बोलले जाऊ दे, जायचं का होईना, असं तर पैसे किती म्हणजे आता आपण इकडे तिकडे डॉक्टरांच्याकडे गेलो तर पैसे खूप जाते.
हां. हां.
तर म्हणजे जाऊ दे एकदा आपण बघूया.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण म्हणजे मला पण तर असं वाटतंय की ते स्वामीच आहेत आणि होते.
हां. अगदी. खरंय, खरंय, खरंय.
हां. आणि हां, ते औषधं पण चालू केलं ना तर त्या औषधानं म्हणजे खूप फरक पडला.
किती छान.
एवढा की जवळजवळ ना 100%तला 85% ताई फरक पडला.
बापरे! एवढा फरक पडला?
हा एवढा फरक पडला ताई.
वाह! मग तुमची सेवा चालू आहे का बंद केली?
हां. नाही, सेवा माझी म्हणजे कसं 1.5 वर्ष झालं म्हणजे मी सेवेत आली त्याला. आणि सेवेत हा माझी मुलगीच म्हणजे माझी मुलगी म्हणजे आता मला 2 मुली आहेत, एक इंजिनियर आहे आणि एक BSc nursing Bharati विद्यापीठला पुण्यात आहे बघा.
अच्छा. हं. हां. ताई तुम्ही एवढं छान शिकवलंय मुलींना?
हा हा.
अरे.
आणि दोन्ही पण मुली एका ठिकाणीच आहेत, रूम घेऊन कात्रजमध्ये राहिले म्हणजे हा त्या दोघी पण तिथेच आहेत.
हां, हां.
एक एक हा एका ठिकाणीच राहते.
अरे वाह!
तर माझ्या म्हणजे हा आणि माझी मुलगी इथं सातारमध्ये बघा KVPला कॉलेजला म्हणजे होती, म्हणजे तिचं शिक्षण तिथंच झालं.
बरोबर. हां. हां.
तर ती आपली अशीच मैत्रिणी एक बोलली की चल माझ्याकडे ये म्हणली, मी गुरुवार 11 गुरुवार स्वामींचं केलंय. तर मला म्हणली आई मला तिनं बोलवलंय.
हां.
तर म्हटलं जा बघ. त्यावेळेस ताई म्हणजे मी कसलंच म्हणजे मला ते स्वामींचं एवढं काय माहीत पण नव्हतं,
माहिती नसेल. हां, हां, हां.
काहीच माहीत नव्हतं मला. आणि मग ती बोलली, ती आपली गेली आली आणि तिने मग त्या मैत्रिणीला बोलली की तू मग मला पण पुस्तक आण, मग मी पण करीन.
ओह! <chuckles> अरे वाह!
हां हां.
हां, हां.
आणि ती म्हणजे त्यावेळेस शिकत होती. ती म्हटली जाऊ दे मग मी बघते तरी म्हटली मी म्हणजे जॉबसाठी असं.
हां.
आणि म्हणजे हां ती करत होती, पण ताई तिला लगेचच इथं म्हणजे सातारमध्ये तिला जॉब लागला.
हं. वाह, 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 वाह! किती सुंदर ताई.
हां, एकमी कंपनीत ना तिला इथे जॉब लागला.
हां, हं.
पण कोरोनाच्या आसपासच म्हणजे त्यावेळेस मला वाटतं कोरोना संपत आलेला आणि तिला जॉब लागला.
हां.
पण आम्ही म्हणजे त्यावेळेस इथं पॅकेज थोडंसं होतं, पण आम्हाला कसं आता त्यावेळेस कसं म्हणजे ह्याच्यामुळं कशामुळं कोरोनामुळं सगळी अशी भीती होती ना असं मुलांना लांब पाठवायला.
हां. हां. हो, हो, हो. खरं आहे.
हा मग आम्हाला पण हा खूप आनंद झाला, जाऊ दे दोन पैसे भेटले तरी तेवढेच म्हटलं.
हां. खरं आहे, खरं आहे. समाधान मांडण्यात आहे आपल्या.
हां हां तेच ना, कारण आता तर आपण तर आपल्याला बी वाटतंय ना आपली मुलं जवळच असावीत.
मग बरोबर आहे.
हां
मग तुम्हाला 2 मुली आहेत ना?
हां, मला दोन मुली आहेत आणि एक इंजिनियर झाली आणि एक तेच भारती विद्यापीठला नर्सिंगला आहे.
किती भाग्यवान आहे. हं.
आणि ती दुसरी पण आता हा दुसरी पण पुण्यातच म्हणजे म्हणजे थोरली पुण्यात आहे आणि 2 नंबरची पण पुण्यात आहे, पण एकाच ठिकाणी आहे.
वाह, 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 वाह! हां.
एक जॉबला जाते आणि एक शिकते.
किती छान. हां, शिकते.
हां तेच मी स्वामींना काय म्हटलं, म्हटलं माझ्या मिस्टरांना बरं वाटलं ना तर मग मी अनुभव शेअर करेन आता.
मस्त, मस्त ताई खूप छान. हां. हं. हां.
हा तेच ना, मग हा 15 दिवस झालं, आज उद्या आज उद्या परत म्हटलं जाऊ दे दिवाळी आहे, प्रत्येकाची धावपळ तुमची पण
<chuckles> हो, हो. धावपळ असते. खरं आहे, खरं आहे.
हा. आणि तुमच्या पण पाठीमागं आता तुम्ही एवढं म्हणजे कॉलेजवर आहे ना काय प्राध्यापिका का काय?
शाळेत आहे, शाळेत आहे ताई. हां.
हा तेच ना, मग आता एवढा वेळात वेळ काढून एवढं सगळ्यांचं तुम्ही म्हणजे एवढं हे करता ताई.
<chuckles> काही विशेष नाही हो ताई.
<laughs>
स्वामींना जे योग्य वाटतं ना, ते बरोबर शक्ती देतात, करून घेतात. फक्त त्यांना दोन हात तिसरं मस्तक हवंय स्वामींना.
हा हो बरोबर आहे. हा तेच ना.
आणि आपलं हृदय त्यांना द्यायचं, मनापासून सगळं बोलायचं, त्यांच्याशी गप्पा मारायच्या, ते सगळं करतात ताई आपलं.
हा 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 आणि मला पण ताई खूप अभिमान आहे बरं का हो.
<chuckles>
कसं एवढं म्हणजे असं घरातलं एवढं सगळं करून एवढा म्हणजे इतका वेळ म्हणजे द्यायचा, आजकाल असं कोणी एवढं करत नाही ना हो.
हं. ताई पण ना आता जो असा श्रद्धेने जो भक्ती मार्गात आहे, बघा पुढच्या काळात तोच टिकेल.
हा हा हो हा
बाकी कोणाचा टिकाव लागणार नाही ताई.
हां, ते पण बरोबरच आहे.
कारण हां. आणि ज्याला गाव आहे तो तो एकदम सुदृढ राहील.
हां.
गाव आणि शेती.
हो.
हे फार महत्वाचं आहे.
हां हां हां. हो हो. नाही, तेच म्हटलं मला अनुभव पण शेअर करायचा होता.
हं.
म्हणजे तसे मला भरपूर अनुभव आले ताई तेव्हापासून, पण म्हणजे मी कधी शेअरच केले नव्हते.
हां. हां, हां, हां.
हां.
आता शेअर करत जा हां ताई.
हां हां. आणि सांगायचं म्हणजे ताई एक मिनिटच.
हं. हां. हां, बोला.
हां, माझ्या लहान मुली होत्या ना त्यावेळेस मी अक्कलकोटला गेलेली, म्हणजे ट्रिप गेलेली इथून गावातून आमच्या.
अच्छा. हां.
हां, आणि अचानकच म्हणजे एक बिचारी म्हटली की मी जाणार नाही, मग त्या जाग्यावर मी गेलेली.
हां.
आणि सांगायचं म्हणजे अक्कलकोटमध्ये आम्ही संध्याकाळचं गेलो ताई, आणि ती मूर्ती बघून म्हणजे मी कशी बोलते की काय बाई एवढी छोटीशी मूर्ती आणि ह्या मूर्तीसाठी किती लोक म्हणजे इकडे येतात.
हां. हां. हं. हां. <chuckles> हं.
हां, म्हणजे एवढं, हां, त्यांचं म्हणजे मला काहीच माहीत नव्हतं.
हां, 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 हां.
हां, पण असं म्हणजे वाटलं पण नाही की काहीतरी एक 20 वर्षानंतर तरी आपण म्हणजे <laughs> सेवेत येऊ म्हणून.
<chuckles> बघा ना, कधी वाटलं पण नसेल. खरंय, खरंय.
हा, काय नाही ताई, आता मला फक्त माझ्या मुलीसाठीच आपलं म्हणजे लग्नासाठी आता चाललंय.
होणार. लग्न काय छानच स्थळ मिळणार. स्वामी सेवेत असल्यावर काही प्रॉब्लेम नाही ताई.
हां हां, तेच ना, मला म्हणजे खूप इच्छा आहे की आता मुलीचं माझ्या म्हणजे लग्न झालं पाहिजे. आता तिला 26वं म्हणजे वर्ष आहे.
हां, ठीक आहे ना. तुमच्या मनाप्रमाणे स्थळ लवकर येईल ताई बघा.
हा, तेवढी माझ्या मुलीसाठी तुम्हीच प्रार्थना करा ताई.
हो ताई, हो ताई.
<laughs> हा, चालतंय चालतंय.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां.